आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. भाजपकृत मुस्लिमांचे लांगून चालन केलंय अशी टीका शिवसेनेचं मुखपत्र सामनामधून करण्यात आली आहे. ट्रम्प यांनी लादलेल्या आयात शुल्कावरून लक्ष हटवण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचा आरोप सुद्धा केला गेलाय. ट्रम्प यांनी लादलेल्या आयात शुल्काचा भारताच्या उद्योगावर परिणाम झालेला आहे. परिणामी महागाई, बेरोजगारीचा प्रश्न उफाळून येईल आणि त्यामुळे हे विधेयक आणून मोदी सरकारनं त्यांचा आवडता हिंदू मुसलमानांचा खेळ सुरू केलेला आहे असं सामनामध्ये म्हटलं गेलंय. आजच्या अग्रलेखामध्ये नेमके कोणते मुद्दे आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. भाजपवर टीका करण्यात आली आहे. लोकसभेमध्ये विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधात दोनशे बत्तीस मतं आहेत. बहुमताचा आकडा दोनशे त्र्याहत्तर आहे. फार मोठ्या फरकानं सरकारनं विजय मिळवला असं नाहीये. नितीश कुमार हे पूर्णपणे बधीर अवस्थेमध्ये पोहोचलेत. चंद्राबाबू यांना केंद्राकडून बऱ्यापैकी निधी मिळत असल्यामुळे त्यांचं सरकार उभं आहे. दोनशे बत्तीस विरोधकांची एकजूट लोकसभेमध्ये दिसली. ही बाब सरकारसाठी चिंताजनक आहे. अमित शहांचं भाषण ज्यांनी ऐकलं त्यांना समजेल की सध्या मुस्लिमांचे लांगून चालून कोण करतंय. वक्फच्या अडीच लाख कोटी किमतीच्या संपत्तीवर डोळा आहे. सगळा मामला हा लाखो कोटींच्या संपत्तीचा आहे. कायदा बदलून ती संपत्ती विकण्याचा हा डाव आहे, असा थेट आरोप आपण पाहतोय सामनामधून करण्यात आलाय.